दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे, एक्कावन्न, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, एक्कावन्न, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे एक्कावन्न, सत्तेचाळीसशे एक्कावन्न, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न, एकोणपन्नासशे, एकोणपन्नासशे, चार हजार नऊशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पाच हजार, पाच हजार, पाच हजार एक्कावन्न रुपये सुभाषे. अठराशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, एकवीस, एक्कावन्न, तेवीसशे, तेवीसशे एक्कावन्न, चोवीसशे एक्कावन्न, पंचवीसशे एक्कावन्न, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे एक्कावन्न रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणतीसशे, पुढे तीन हजार, तीन हजार एक्कावन्न, एकतीसशे, एकतीसशे अकरा, एकतीसशे एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, बत्तीसशे, बत्तीसशे आणि एक्कावन्न रुपये विशाल शेठ रुपये, एक्कावन्न, सतराशे एक्कावन्न, अठराशे रुपये, अठराशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पुढे एकवीसशे रुपये विशाल शेठ. आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊ, अकराशे, अकराशे अकरा, एक्कावन्न, एकसष्ट, बाराशे, तेराशे एक्कावन्न, चौदाशे, चौदाशे एक्कावन्न, पुढे पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, बोलायचं का?
देऊन टाका, देऊन टाका.
पंधराशे एक्कावन्न, एकसष्ट, एकसष्ट, पुढे सोळाशे रुपये सी एस.